कारण दोन तीन विषयाशी संबंधित हा विषय आहे. हे चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील बेलोरा जना ही नवीन कोळसा खाण अध्यक्ष महोदय अलॉट झालेली आहे. तर ती जुनीच आहे. ही पूर्वी सेंट्रल कोलरीज इंडियाला कंपनी मर्यादित नागपूर या कंपनीला होती आणि त्यांनी ती जमीन दोन हजार मध्ये अध्यक्ष महोदय या तीनशे तीन एकर जमीन लँड एक्विजिशन करून त्यांना त्या कंपनीला ती जागा दिली गेली. अध्यक्ष महोदय, मौजा बेलोरा जेना ही कोळसा खाण साधारणतः या कंपनीनं तीस दोन हजार ते दोन हजार तीस पर्यंत होती, परंतु त्यामध्ये एकूण जमीन अध्यक्ष महोदय भूसंपादन कायद्याअंतर्गत चौऱ्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस हेक्टर आणि थेट वाटाघाटीद्वारे सदतीस पॉईंट तीन हेक्टर. अध्यक्ष महोदय, मी सर्व माहिती आपल्यापुढे ठेवणार आहे, पण विषय दोनच गोष्टीचा इथे अध्यक्षमध्ये येतो की पूर्वी ही जी कोल माइन्स ज्या कंपनीला दिली त्यांनी त्या नियमाचा भंग केला आणि आता दुसऱ्या कंपनीला ही कोल माइन्स दिली. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तो करार झालेला होता मंत्री महोदय की दोघांच्याही साधारणतः बारा हजार रुपये साडेबारा हजार रुपये एकर प्रमाणे या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या. खरं तर पोलीस लावून बळजबरीनं त्यांच्यावर केसेस केल्या, ते जमिनी देत नाहीत म्हणून ताब्यात. त्यावेळेस त्यांच्यावर केस केला, गरीब शेतकऱ्यावर केसेस केल्या आणि त्यांना प्रत्येकाला नोकरी देण्याचं मान्य केलं होतं त्यावेळेस. त्या करार कंपनीचा करार आहे, त्या बंद पडलेली कंपनी नोकरीवर एक दीड वर्ष त्यांना ठेवलं गेलं. त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पोरांना, शेतकऱ्यांना. अध्यक्ष महोदय, नियमाचा भंग केला म्हणून ती खाण बंद झाली आणि आता मला वाटतं अरबिंदो रियालिटी या कंपनीला ही खाण मिळाली. तर अध्यक्ष महोदय, वीस वर्ष साडेबारा हजार रुपये एकर जमीन घेतली, वीस वर्ष रोजगार बुडवला, त्या लोकांचा खाताला काम नाही, ते सर्व कुटुंब रडतायत. माझ्याकडे सरपंच आले, दोन तीनशे लोक आले, त्या सगळ्यांनी ती व्यथा सांगितली. आमचा प्रश्न एवढाच आहे, हे उत्तर जिल्हाधिकाऱ्यांनी मला वाटते खालचे दिले तसंच उत्तर छापलंय, तुम्ही थोडी माहिती घेतली असती. या जमिनीचं हस्तांतर झालं. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, ज्या भूमिनी जमिनी आपण अधिग्रहित करतो त्या जमिनी जिल्हाधिकाऱ्यांना परस्पर दुसऱ्या कंपनीला हस्तांतर ट्रान्सफर करून देण्याचा अधिकार आहे का? आहे का? त्याचं उत्तर मला मिळालं पाहिजे. या जमिनी हस्तांतर करताना जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या अधिकारामध्ये नसताना ही शासनाची परवानगी घेणे आवश्यक होतं. भूमी म्हणजे अधिग्रहण केलेल्या जमिनीचा अधिकार कलेक्टरला दुसऱ्या कंपनीला देण्याचा अधिकारच नाही. तो कलेक्टरांनी का कुठला हेतू ठेवून दिला चंद्रपूरच्या आमच्या कलेक्टरांनी, हे मला कळत नाही.
अध्यक्ष महोदय, मला प्रश्न स्पेसिफिक माझे दोन तीन आहेत की तुम्ही वीस वर्षाचा रोजगार बुडवला, नवीन कंपनी आली, या कंपनीनी ज्या लोकांना वीस वर्षापासून पैसे मिळाले नाहीत किंवा त्यांना रोजगार मिळाल्यानंतर पगार त्यांना मिळाला नाही, या वीस वर्षाचा किमान काहीतरी मोबदला द्यायला पाहिजे. त्या जमिनी वीस वर्ष शेतकरी उद्ध्वस्त झाला. आणि दुसरी गोष्ट, साडेबारा एकर रुपये प्रमाणे तुम्ही जमिनी खरेदी केल्या, त्या जमिनीला वाढीव मोबदला देण्याची आवश्यकता आहे, तुम्ही त्यात ते नाकारला आहे, तो सुद्धा महत्वाचा विषय आपण देणार का? तिसरा, जिल्हाधिकारी म्हणतात की आम्हाला माहित नाही. ओ यामध्ये भूमी अधिग्रहण करताना सेंट्रल कॉलरीज आणि प्रवीण गोसाई ठोंबरे यामध्ये विशेष भूमी अधिकाऱ्यामध्ये जो काही करार झाला ती त्या करारामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की या दोन हजार पंधरा अकरा एक्क्याण्णव नुसार देय पुनर्वसन अनुदान संबंधित जमीनधारकांना देण्यात येईल किंवा एक हेक्टर पर्यंत जमीन असलेल्या कास्तकारांना एक लाख रुपये, त्यापेक्षा अधिक जमीन असलेल्याला दीड लाख रुपये हे पुनर्वसन अनुदान देण्यात येईल. एकालाही दिलं नाही, एकाला एक रुपया दिला नाही. पुनर्वसन खरं म्हणजे आधी पुनर्वसन, नंतर आपला धोरण धरण किंवा काय विषय असेल तो कोळसा, त्या गावाला लागून, त्या खाणीला लागून ही गाव आहेत, खाणीला लागून एकही गावाचं जवळपास अकरा गावातील ही नऊशे छत्तीस हेक्टर जमीन जाणार आहे. नऊशे छत्तीस हेक्टर. पहिले त्यांचं पुनर्वसन करा, पहिला प्रश्न. एक तर पहिले पुनर्वसन करा. जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकार नसताना जमीन हस्तांतर करून दिली, तो शासनाला अधिकार आहे, तो शासनाकडे ते पाठवावं आणि बरोबर असेल तर शासनाने हस्तांतरीचा आदेश द्यावा आणि मग तो जमीन द्यावा त्यांना. दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, वीस वर्ष या लोकांचा रोजगार हिरावला गेला, जमिनी घेतल्या, त्या वीस वर्षाचा मोबदला यांना द्यावा. तीस चौथा प्रश्न की या जमिनी हस्तांतरित केल्या आणि वाटाघाटीने घेतलेल्या, वाटाघाटीने कशासाठी घेतले की नोकरी देतो म्हणून, आणि बारा हजार ते अठरा हजार रुपयाप्रमाणे खरेदी केले, त्या वाटाघाटी केलेल्या जमिनी असतील किंवा हस्तांतर केलेल्या जमिनी असतील, या जमिनीला वाढीव मोबदला, कारण नवीन कंपनी आली त्यांना वाढीव मोबदला पंचवीस लाख रुपये देणार का? त्याचा पुढचा एक प्रश्न की उर्वरित जमीन जे घेणार आहात त्याचा किमान शेतकऱ्यांना मागणी आहे चाळीस लाख रुपये हेक्टरची त्यांची मागणी आहे आणि त्या जमिनी तुम्ही त्यासाठी सरकार म्हणून वाटाघाटी करून जर सरकार शेतकरी जमीन देत असतील, दर निश्चित होत असेल तर त्या जमिनी घ्याव्यात, अन्यथा अध्यक्ष महोदय त्या लोकांवर अन्याय होईल, हा माझा प्रश्न आहे. आपण या दोन तीन प्रश्नाचे उत्तर पहिल्यांदा द्यावं. पहिला प्रश्न पुन्हा रिपीट करतो की कलेक्टरला अधिकार आहे का अधिग्रहित केलेल्या जमिनी परस्पर त्या कंपनीला देण्याचा? नाही, आमच्याकडे माहितीप्रमाणे तो नाही आहे. पंच्याऐंशी एक प्रमाणे तो अधिकार आहे तो नाही आहे. एक दुसरा, या जमिनीचा मोबदला देत असताना अत्यल्प दिला गेला होता, रोजगार बुडवला होता, त्यांना रोजगार देणार का? त्या उर्वरित वीस वर्षाचा काहीतरी मोबदला ते त्यांना देणार का? दुसरा. तिसरा, यांचं पुनर्वसन पहिल्यांदा करून नंतरही कोल माइनसाठी परमिशन देणार का? तिसरा प्रश्न. आणि चौथा प्रश्न अध्यक्ष महोदय, ही कमाल धारण जे अधिनियम आहे एकोणीसशे एकसष्टचा, त्याप्रमाणे नोटिफिकेशन काढणं अत्यंत आवश्यक होतं, तर ती सुद्धा सदर बाबीची पूर्तता न करता जमिनी मायनिंग लीज देण्यात आली आहे, त्यामुळे सदर जमिनीच्या मायनिंग लीजला आपण तातडीनं स्थगिती देणार का?
मंत्री महोदय.
सन्माननीय विरोधी पक्ष.